रामराम शेतकरी बंधूंनो, तर आज आपण आलेलो आहोत रेडगाव या गावी श्रीयुत सौंडकर बंधू यांच्या शेतावरती, ज्यांनी की कांद्याची अतिशय चांगल्या प्रकारे बेडवरती लागवड केलेली आहे, शिपलेला वगैरे नाही, लागवड करून अतिशय चांगलं पीक फुलवलेलं आहे.
राम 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 राम.
तर मी त्यांच्या प्लॉटला व्हिजिट करण्या करण्याकरता आलेलो असून तर याच एरियामध्ये आमच्या वसमत तालुका हिंगोली जिल्ह्याचे शेतकऱ्यांचे अगदी तळमळीने काम करणारे शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांसाठी श्रीयुत गोरखजी पाटील साहेब हे पण या एरियामध्ये परिसरामध्ये कार्यक्रमानिमित्त शिवजयंतीनिमित्त आले असता त्यांनी पण मुद्दाम वेळ काढून या प्लॉटला आलेले आहेत. आपण त्यांच्याशी दोन शब्द जाणून घेऊयात. रामराम पाटील साहेब.
आज संजयजी सौंडकर रेडगाव या ठिकाणी आम्ही सालापूर येथे शिवजयंतीनिमित्त आलो असता मुद्दामहून त्यांनी आग्रह त्यांच्या आग्रहाखातर आज त्यांच्या शेतीवर जो की पुण्यावरून फुरसुंगी नावाचा एक जात त्यांनी या ठिकाणी कांद्याची जात डेव्हलप अशी कांद्याची जात या ठिकाणी त्यांनी लागवड केलेली आहे.
जात.
आणि थोडा म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की मला या ठिकाणी आल्याच्या नंतर नाशिक निफाड लासलगाव या ठिकाणी गेलो असं मला वाटतंय. खरंच संजयजी सौंडकर यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. एवढा अतिशय सुंदर प्लॉट कांद्याचा आपल्या मराठवाड्यामध्ये आणि त्यातल्या त्यात वसमत तालुक्यामध्ये कळ हा कळमनुरी तालुक्यामध्ये रेडगाव या ठिकाणी त्यांनी फार चांगला प्लॉट, दोन ते अडीच एकरचा प्लॉट अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी त्यांनी लागवड केलेली आहे, बेडवर लागवड केलेली आहे.
कळमूर तालुक्यात.
पहिली वेळ या आपल्या परिसरामध्ये बेडवर लागवड केलेला हा पहिलाच प्लॉट आहे आणि अतिशय अगदी पंचेचाळीस ते पन्नास दिवसाचा हा प्लॉट आहे. अतिशय सुंदर याची म्हणजे ग्रोथ आहे आणि भविष्यामध्ये यांना फार चांगल्या पद्धतीचा उत्पादन होण्याची शक्यता आहे. अतिशय सुंदर या ठिकाणी त्यांनी नियोजन करून ठिबक हे ते व्यवस्था व्यवस्थापन, त्यांची खतं देण्याची पद्धत, त्यांना मार्गदर्शन करणारे आमचे देवकते साहेबांसारखे शेती कृषी तज्ज्ञ आणि वेळोवेळी त्यांनी शेतीमध्ये लक्ष देऊन व्यापारामध्ये सुद्धा त्यांचं व्यापार असून सुद्धा या शेतीकडं सुद्धा त्यांचं अतिशय चांगल्या पद्धतीनं लक्ष आहे आणि भरपूर लक्ष आहे. आम्हाला वाटत होतं की हे नुसते व्यापारी आहेत, पण खरंच आज आल्यामुळं या प्रत्यक्ष बघितल्यामुळं खराच शेतकरी पुत्र आहे असं आम्हाला वाटतंय. संजयजी सौंडकर यांचं मी कौतुक करतो, अभिनंदन करतो. प्रगतशील शेतकरी म्हणून मी त्यांची ख्याती या ठिकाणी माझ्या मनातून व्यक्त करतो आणि अशीच दिवसेंदिवस त्यांची शेतीमध्ये नवीन नवीन वाण आणण्यामध्ये, नवीन नवीन उपक्रम राबवण्यामध्ये त्यांचा सहभाग असावा, जेणेकरून त्यांचं बघून इतरसुद्धा शेतकरी आमचे या निमित्तानं या नवीन नवीन जातीकडं, नवीन नवीन पिकाकडं वळण्यात अ, मदत होईल. एवढंच या प्रसंगी मी त्यांना सांगतो आणि त्यांचं कौतुक करून मी या ठिकाणी मला या ठिकाणी त्यांनी आपल्या प्लॉटवर बोलवलं त्याबद्दल मी त्यांचे ऋण व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.